तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी, तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी.
सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष माननीय श्री बालाजी तात्या गुरव यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त मित्रपरिवार. मुस्लिम कुटुंब आणि आमदार बाबर का आले चर्चेत? सध्या लग्नसराई जोरदार सुरू आहे. अशा वेळेला अनेक वेगवेगळे प्रसंग घडत आहेत. नुकत्याच दोन घटनांची मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. झाले असे की भारत पाकिस्तान युद्ध आत्ताच झाले. आटपाडी तालुक्यातील मुन्ना तांबोळी हे राजकारणात अग्रभागी आहेत. त्यांच्या घरी विवाह सोहळा संपन्न झाला. या विवाहाची सर्वत्र चर्चा आहे, कारण हा विवाह सोहळा संपन्न होण्याअगोदर भारतीय जवानांप्रती आदर व पहलगाम येथे मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तर दुसरीकडे काल विटे शहरात लेंगरे येथील प्रतिष्ठित उद्योगपती विनायक शेठ मोहिते सरकार यांचा लग्न सोहळ्यात ऐनवेळी पावसाने हजेरी लावली. या पावसात अनेकांनी आसरा शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु खानापूर आटपाडी मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी संपूर्ण मंगलाष्टका संपेपर्यंत पावसात भिजले. या अनोख्या विवाह सोहळ्याची व आमदार बाबर यांची मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे.
आज या दिघंचीच्या पावनभूमीमध्ये एवढा आनंदाचा सोहळा पार पडतोय, तर आपले जवान सीमेवरती काम करताय. एकदा जोरदार घोषणा होत्या. माझ्या या देशाच्या प्रती, माझ्या तांबोळे परिवाराच्या प्रेमाखातीर या ठिकाणी ही सुंदर अशी या ठिकाणी त्यांना जवानांना हौसला वाढवण्यासाठी आणि त्या पहलगाममध्ये शहीद झालेल्या माझ्या भारतीय नागरिकांना श्रद्धांजली म्हणून आपण एकदा जोरदार घोषणा द्यायची आहे. भारत माता की! आवाज सगळ्याचा येऊ द्या. जय जवान, जय किसान. धन्यवाद.
पाऊस चालू झाला आणि सगळी लोक आडोसाला पळू लागली, परंतु या खानापूर तालुक्याचे आमदार जैसा बाप तैसा बेटा सुहास भैया बाबर यांना भर पावसात उभं राहून या लग्न सोहळ्याचं, म्हणजे विनायक शेठ देशमुख यांच्यावरती असलेलं प्रेम या भर पावसात या ठिकाणी या भैयांच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळालं. आमदार असावा तर असा.